अयोध्येतील सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या उत्सव मूर्तीला दुग्धाभिषेक करण्यात आला.
प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या उत्सव मूर्तीस दुग्धाभिषेक करण्यात आला. जय श्रीराम आणि जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषानं वातावरण दुमदुमून गेलं होतं.
शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
या संदर्भात सनी देवकते यांनी अधिक माहिती दिली.
आपल्या देशात आज जो काही जल्लोष चाललाय, प्रभू श्रीराम वापस आहे असा सगळा संदेश आज पूर्ण देशभरात गेला आहे आणि आपली अयोध्या नगरी एवढी सज्ज झाली आहे की प्रत्येक गल्लीत, बोळात, खेडोपाडी सगळ्या भागात आज जय श्रीराम बडाएंगे मंदिर जे म्हणत होते ते आज साक्षात मंदिर झालं आहे. या आज आपण अनुषंगाने सगळेजण आम्ही माझे मित्रपरिवार आणि आमच्या प्रतिष्ठानमार्फत धनंजय मुंडे व प्रतिष्ठानमार्फत आज सोलापूरमध्ये आम्ही जल्लोष साजरा केला आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श समोर घेऊन प्रभू श्रीरामास दुधाचा अभिषेक करून अर्पण केला.
या प्रसंगी रामभक्त आणि शिवभक्तांची उपस्थिती होती.